कोळी समाजाच्या ग्रामपंचायत सेवकावर अमानवीय मारहाण, हात पाय फ्रॅक्चर, डोक्याला गंभीर इजा. बीड येथील गेवराई तालुक्यातील तलवाडा येथे कोळी समाजाचे ग्रामपंचायत सेवक सुरवसे यांच्यावर काही इसमांनी कायदा हातात घेऊन मॉब लिंचिंग सदृश्य अमानवी मारहाण केल्याची गंभीर घटना घडली आहे. या मारहाणीत पीडित सुरवसे यांचे दोन्हीही पाय व हात फ्रॅक्चर झाले असून पाय, डोके, हात व पाठीवर गंभीर मार लागल्याने त्यांच्यावर बीड येथील सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच ऑल इंडिया पँथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांनी तात्काळ बीड सिव्हिल रुग्णालय गाठले आणि पीडितांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. यावेळी त्यांनी बीडचे पोलीस अधीक्षक यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला असता पोलीस अधीक्षकांनी पीडितांचा जबाब नोंदवून तात्काळ गुन्हा दाखल करून कारवाई करण्याचे आश्वासन दिले. ऑल इंडिया पँथर सेनेने या प्रकरणी कठोर भूमिका घेतली असून मॉब लिंचिंग सदृश्य ही घटना असल्याने सर्व आरोपीवर ॲट्रॉसिटी कायद्याच्या कलम 307 सह इतर संबंधित कलमान्वये गुन्हा दाखल करावा, सर्व आरोपींना तात्काळ अटक करावी आणि प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी जोरदार मागणी केली आहे. या भेटीप्रसंगी ऑल इंडिया पँथर सेनेचे महाराष्ट्र राज्य प्रवक्ता तथा बीड जिल्हाध्यक्ष नितीन सोनवणे, सुंदर वाघमारे, सूर्यकांत ठोकळे, राजेश वाघमारे तसेच पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या घटनेमुळे तलवाडा परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून दलित आदिवासी समाजात संतापाची लाट उसळली आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा ऑल इंडिया पँथर सेनेने दिला आहे.
सगळ्याला तक्रार दिली का तुम्ही? हा? का बरं दिली?
त्यांची अवस्था नव्हती.
गेवराईचा पोलीस SP
ते म्हणले जा तुम्ही उपचार करा.
अजून
सलाईन सुद्धा संपलं नाही. आतापर्यंत सलाईन संपला असता. हात सुद्धा असा सरळ, हातच सरळ ठेवायला. हात सरळ ठेवला, सलाईन संपत. सांगितलं आता यायला लागले का? सलाईन संपला कवर ताणून बसायचा हात.
हा साहेब, नमस्कार. ते महादेव कोळी समाजाचं एक आपलं गेवराई नांदगावचं प्रकरण आहे. भयंकर मारले त्याला ग्रामपंचायत. हा, तलवाडा. फ्रॅक्चर आहे साहेब.
हा, तक्रार द्या. नाही, इथं कुणाला पोलिसांना पंचनामा वगैरे इथं नाही पाठवता येणार का डायरेक्ट? हो, हॉस्पिटलमध्ये. हो हो, त्याच्यामध्ये त्याचं म्हणणं आहे की त्याच्यानंतर ते षडयंत्र, तर त्या अनुषंगाने थोडा तपास झाला पाहिजे. हं? तर तो बळी बी गेला नाही पाहिजे काय. माझं काय म्हणणं आहे, ते ठीक आहे, त्याची तुम्ही कारवाई करा, ती काही विषय नाही, पण तुम्ही कायदा हातात घेण्याचा जो अमानवीय मारहाण झाली. हा,
हातात
प्लीज. हां, ते इथं पाठ
माझा आता मोबाईल कुणाला फोन लावायचा ते सुद्धा माझ्यापाशी नाही. एखाद्या नातेवाईक त्यांचा सुद्धा कॉन्टॅक्ट नाही.
सगळं होईल आता.
सगळं होईल ते. पोलीस येणार आहेत आता, बोलले ते.
तपासाने बोललो मी, ते पोलीस पाठव,
पोलीस आल्यावर सगळं सांगा आणि ती FIR दाखल होईल तुमची.
काळजी करू नका.
जॉबवरच FIR दाखल होईल.
आता तुम्ही इथं नितीन सोनवणे आल्यावर झालं ना तुमचं नमस्कार.
ती अजून उतरत नाही, ते गोळी टाकून खाली न्या म्हणते.
हा, काही घाबरायचं नाही. आता आणखी मी डीनला पण बोलतो, तुम्हाला चांगलं तिथे ऑपरेशन पटापट करायला लावतो, नाही तर मग औरंगाबादला तुम्हाला आपण रेफर करून नीट करू. हा,
त्याला ते एक न्याय भेटला पाहिजे. अजून ते धमक्या देतात गावात राहिले.
न्याय भेटला पाहिजे आम्हाला.
कोणाला घाबरायचं नाही, कोण धमक्या देणार नाही. आताच्या आता हा या हे करायला लावतो, घाबरू नका. तुम्ही तक्रार द्या, जे जे होते तुम्हाला नाव माहितीच ना. पोलीस आले की त्यांना तक्रार द्या, कुणाला घाबरायची गरज नाही.
5-6 जणांची ना 5-6.
हा, टोटल ॲट्रॉसिटी 307 अंतर्गत गुन्हा दाखल करायची मागणी करतो. हा, एकटं समजू नका हो, कोळी समाज म्हणजे आपला समाज आहे, घाबरायचं नाही. हा,
हाताने काटे धरून
ते काटे असं घातले तर तिघ जणांच्या पाणी
ते काठीने लागलं.
असे मारले, पुन्हा हाताचे पाय बांधले, वरी टंगडे करू करू हाणले.
पाणी सुद्धा पायाला दिलं नाही, पाणी पाणी दिलं.
त्यावर पाणी सुद्धा दिलं नाही कोणाने. बाहेर रुपो काटे दंडकी मोठ्याले होती, कशाने काय हाणतील म्हणून भरोसा नाही.
राग काय
राग राग असा की एकदा ग्रामपंचायतला काम नव्हतं, कोणाला कुणाला सुचत नाही, काही काय लग्न लावायचं जावं सुचत नाही.
नाही.
कुठाला कुसूर कुठं काढायचं म्हणून हे आपले बळी पडते. याला काम तरी काढून टाकू, असं की राजीनामा देत नाही काही नाही. मग असं तरी काहीतरी कारस्थान दाखवून हे असे गुन्हे दाखल करायला लागतात माझ्यावर. इथून मागं असंच झालतं, एकदा बी झालतं, ते मी सॉल्व केलं, पुन्हा अजून तीच घटना झाली. तर ते आता वरीच सुद्धा जाणार त्यामध्ये हा असंच म्हणते पुन्हा परत.
पुन्हा म्हणले चला चला रे बसा, काय नाही करीत हे आपलं वाकडं, चला पोलीस स्टेशनला यायला चला.
काय टेन्शन. तुम्ही गेलते पोलीस स्टेशनला FIR करायला?
नाही ना, माझी अवस्थाच नव्हती काय.
याची अवस्था नव्हती, पिकअप मध्ये तसंच पडलेलं होतं.
कोणीतरी आईची नाही तर बहिणीच द्या ना मग.
आईला सुद्धा काही कळत नाही ना,
मी आणि माझी आई मागून गेलो आम्ही, हे कुठं नेते काय करते म्हणून दुसरी
हा,
तिला बोलायला तर तर पण काय बोलत
गाडी करून आम्ही गेलो होतो. तिथे गेलो तर त्यांचं सुरू होतं. मग मी गेले, मला बोलायचं म्हणून त्यांनी मला बाहेर काढलं.
पाठीमागं आहे सरकारला.
इथं पाठवतो पोलिसांना, घाबरून इथून जबाब नोंदायला होता.
तिथं जाऊन या म्हणलं, मला बोलायचं, मला बाहेर काढलं त्यांनी.
हा, इथं जबाब. ठीक आहे, काळजी घ्या. हो.
त्याची दशा तशीच झाली. पाणी सुद्धा दिलं नाही मला या लोकांनी.
काय हो, ते तिथं कसं म्हणजे गावातच मारलं का?
गावातच मारलं, घरात कोंडून मारलं मला. आणि पुन्हा नंतर उडीत आणलं आणि बाहेर आले चौकामध्ये, मग धिंड काढायचे म्हणले काळं लावून आणि बायाला मारायला लावलं. म्हणजे त्यांचा कायदा करतो म्हणून त्यांना असं करायला लावलं मला. मला चालता येत नव्हतं. उठ
गेले, आवाज यायला लागला मला. ह्याला मारून असं टाकलं होतं, सर रक्त गळत होतं.
माझी बहीण आली त्यानं तेव्हा पाणी पाजलं.
आणि ह्याला पिकअप मध्ये टाकायला लागले तर मी बसायला लागले.
आणि त्या तुला काय द्यायचं पाणी म्हणजे
मला येऊन नाही दिलं त्यांनी पिकअप मध्ये.
ठीक आहे, काय काळजी करू नका. मी आलो एवढ्या लांबून तुमच्यासाठी. हा, काळजी घ्या.
औरंगाबादून आले ते, त्यामुळे मला मगाशी.
हो, टेन्शन घेऊ नका. ज्यांनी कोणी हे केलं तुम्हाला कायदा हातात घेतला त्याला सोडणार
इथून द्यावं लागलं.
नाही नाही, सोबतच येते ते, आले तिकडून काय असं.
नाही. हा, एक एक दोन आणि तीन जागा फ्रॅक्चर सांगितलं का?
नाही, हे मोडा
पाय मोडला यांचा.
हे मोडलंय, मोडलंय.
पाय मोडलाय, हाताची हड्डी पलीकडे हे झाली, क्रॅक झाली, त्याचं ऑपरेशन करावं.
ऑपरेशनच करावं लागेल. त्याच्यामुळे ते अगोदर म्हणले प्लास्टर करा.
ठीक आहे, ऑपरेशनला मी बोलतो, ते तुमच्यापाशी येत जातील, घाबरायचं नाही. हा, एकटं समजू नका स्वतःला. सगळा महाराष्ट्र उभा करतो पाठीशी. हा, घाबरायचं नाही, कुणी दबाव आणला भ्यायचं नाही, काय नाही काय नाही. हा, जे होते त्यांचे नाव व्यवस्थित लिहून घ्या. कुणाच्या बापाची पेंड नाही तर कायदा हातात घ्यायला. बाबासाहेबाचा कायदा इथं कसं काय मारू शकते तेवढं.
त्यांच्याकडे लायसन आहे जणू मारायचं ते म्हणले.